नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम मधुर कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, निसर्गरम्य कोकण विभागात आपली हक्काची प्रॉपर्टी असावी असं सर्वांनाच वाटत असतं. म्हणूनच आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव मांडकी येथे निसर्गरम्य ठिकाणी असणारी प्रॉपर्टी पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी मुंबई गोवा हायवेपासून अवघ्या दोन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. सदरची प्रॉपर्टी गावातील अधिकृत रस्त्याशेजारी असून प्रॉपर्टीच्या बॉर्डरला सिमेंट पोल आणि जी आय तारेचे काटेरी कंपाऊंड करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही प्रॉपर्टी पूर्णपणे लाल मातीची वर्कस स्वरूपात आहे. प्रॉपर्टीचे क्षेत्र दोनशे शहात्तर गुंठे असल्याने खूप सारं प्लांटेशन करून स्वप्नातील farmhouse तयार करणे सोयीचे आहे. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार फोटोमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवला आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच या प्रॉपर्टीमध्ये मोठी विहीर असल्याने शेतीसाठी तसेच वैयक्तिक वापरासाठी पाण्याची मुबलक व्यवस्था उपलब्ध आहे. लाईटची व्यवस्था पाहायची झाल्यास प्रॉपर्टीलगत लाईटचा पोल आणि ट्रान्सफॉर्मर असल्याने तिथूनच लाईटचं कनेक्शन घेता येईल. सदरची प्रॉपर्टी पूर्णपणे लाल मातीची वर्कस अशा स्वरूपात आहे. इथे आपण गोशाळा, शेळीपालन किंवा इतर शेतीशी संबंधित लघुउद्योग करू शकता. याशिवाय पारंपरिक भातशेती किंवा आंबा, काजू, कोकम, चिकू, काळी मिरी, औषधी वनस्पती, नारळ, सुपारी यासारखी लागवड केल्यास शेतीमधून भरपूर उत्पन्न घेऊन चांगला फायदा मिळवू शकता. मित्रांनो, ही प्रॉपर्टी वाडीवस्तीपासून जवळ असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर देखील सहजपणे उपलब्ध होतील. या प्रॉपर्टीपासून जवळचं रेल्वे स्टेशन सावर्डे फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. जवळची स्थानिक बाजारपेठ सावर्डे फक्त सहा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे शेतीसाठी लागणारे साहित्य आणि किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज मिळून जातील. या प्रॉपर्टीपासून शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ या सर्व गोष्टी फक्त पाच ते सात किलोमीटर अंतरावर आहेत. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणांची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता.
मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी निसर्गाच्या सानिध्यात आहे. तसेच महामार्ग, बाजारपेठ, रेल्वे स्टेशन, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधा जवळ उपलब्ध असलेल्या ठिकाणी आहे. तेव्हा इथे आपण प्लॉटिंग प्रोजेक्ट करून त्याची विक्री केल्यास चांगला फायदा मिळवू शकता. सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच व्यक्तीच्या नावावर असलेले दोन सातबारा आहेत. या जमिनीचे एकूण क्षेत्र दोनशे शहात्तर गुंठे एवढे आहे आणि किंमत पंचवीस हजार रुपये प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून फक्त अडीच किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur kokan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एने प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.